काही आंदोलनं, काही विषय, त्याच्यामुळे सगळ्या काही घटना घडल्या. पण याच्यानंतर विरोधी पक्ष म्हणजे भूमिका मांडायला पाहिजे होती, ते आम्ही नक्की मांडतोय. जिल्ह्याच्या बाबतीत जिल्ह्याच्या व्यासपीठावर मी मांडतोय. इथं नगर परिषदमध्ये आमचे कार्यकर्ते सुद्धा सगळे स्ट्रॉंग त्याने मांडतात. त्याच्यामुळे बाकीचे कुणी येताना विरोधक थोडं हे झालं असेल.
ज्याप्रमाणे काल काँग्रेसची प्रेस झाली, त्यामुळे त्यांनी सांगितलं की लोकसभेला सुद्धा आम्ही राष्ट्रवादी काँग्रेस पक्षाचं काम केलं, त्याचबरोबर आम्ही विधानसभेला सुद्धा तेच काम केलं, तर यावेळेला त्यांनी आमची साथ द्यावी आणि आमचं काम करावं यासाठी आम्ही आज सोबत आहोत.
नाही, त्यांची प्रामाणिक भावना आहे. त्यांची भावना आणि त्यांच्या मागणीवर मला काही बोलायचं नाही आहे. त्यांनी प्रामाणिकतेनं आमचं काम केलं का तर आम्ही नाही म्हणणारच नाही, 100% केलं. पण कसं असतं, ही आमचा इथला जिल्हा लेवलचा, तालुका लेवलचा, गाव लेवलचा विषय आहे. ज्यावेळेस राष्ट्रीय लेवलचा विषय येईल, राज्य लेवलचा येईल, जिल्हा लेवलमध्ये आणखी वेगळं वेगळं, त्याच्यामुळे राज्य लेवलला राष्ट्रीय लेवलला आम्ही एकच आहेत ना. ठीक आहे, इथं थोडंफार असतंय, एक भाऊ इकडून एक भाऊ ते ठीक आहे, निवडून नंतर आपण बघू. त्याच्यामुळे त्यांच्यावर काही नाही, त्यांच्या बोलण्यावर माझं ऑब्जेक्शन नाही. त्यांनी लोकसभेला मदत केली का तर केलेलीच आहे, त्याच्यामुळे दोमत नाही आहे.